करू नये, कारण इन्फेक्शन वगैरे टाळण्याची पण आपल्याला जबाबदारी आपलीच आहे. त्यामुळे आपण सध्या अ, नगरमधूनच आपण त्यांची तब्येतीची चौकशी करावी अशी विनंती आहे.
जिल्ह्याचे नेते आदरणीय आमदार अरुण काका जगताप साहेब यांची प्रकृती आता स्थिर आहे आणि त्यांच्या रुबी हॉस्पिटल येथे तज्ज्ञ डॉक्टरच्या टीममार्फत उपचार चालू आहेत. I C यूत दाखल असल्याकारणाने त्यांची इथं आल्यानंतर आपण भेट घेऊ शकत नाही. तरी माझी नगरवासियांना विनंती आहे की त्यांची आता प्रकृती प्रकृती स्थिर आहे आणि त्यांचा उपचाराला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळत आहे. आत्ताच आपल्याला डॉक्टर साहेबांनी सांगितलं आहे की हॉस्पिटल प्रशासनाला कुठल्याही प्रकारचा डिस्टर्ब व्हावा नाही, याच्याकरता आम्ही नगरवासियांना विनंती करतो की आपण कृपया त्यांना भेटण्याचे येण्यास टाळावे अशी विनंती करतो.
डॉक्टर साहेबांनी आणि संपतरावांनी सांगितलं आहे की या ठिकाणी गर्दी करू नये. मी सुद्धा तीच विनंती करतोय आणि आपल्याला एक अजून एक विनंती करतोय की आपण इथं येण्यापेक्षा त्या ठिकाणीच आपण परमेश्वराला सर्वांनी विनंती करा की काकांच्या तब्येतीला आराम मिळावा आणि लवकरात लवकर ते बरे व्हावं, असं मी सर्वांनी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.